नमस्ते, मी Dr. Vipul Ahire आलोय आपल्या सर्वांच्या भेटीला. ह्या ग्रुपमध्ये, ह्या YouTube चॅनलमध्ये आपण जे सामील झालात त्यामध्ये आपण वेगवेगळे जे रुग्ण आपल्या क्लिनिकमध्ये बरे होतात, ज्यांना त्रास होतो मणक्याचा, गुडघ्याचा, टाचेचा, खोब्याचा, खांद्याचा, पॅरालिसिसचा, ते बरे झाले पेशंटचे आपण इथे व्हिडिओ काढत असतो आणि ते व्हिडिओ काढून आपण टाकत असतो. तर आज आपण थेट तुमच्या भेटीसाठी आलो आहे आणि असेच आपण तुम्हाला जे काही प्रश्न असतील, काही शंका असतील आरोग्याविषयी, ते आपण विचारण्यासाठी आपल्या आलेलो आहोत. प्रत्येकाला माझ्याकडे येणं शक्य होत नाही किंवा आज तुम्हाला काही मनात शंका असतील तर आपण ते एकमेकाला शेअर करा. तुम्ही आता आलेला आहात या चॅटला, लाईव्ह चॅटला लाईक करा, तुम्ही ही लिंक शेअर करा जेणेकरून तुमच्या ओळखीचे अजून इथे येतील आणि कोणाला जर काही त्रास असेल तर ते त्रास इथे शेअर करतील, मला मेसेज करतील. <clears throat> कोणाला काही त्रास आहे का? अशा प्रकारे आपण लाईव्ह कायम येत जाणार आहोत. जवळपास येत्या रविवारी पण आपण संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह यायचा प्रयत्न करू. 7 वाजता ह्याच वेळेला आपण लाईव्ह येत जाऊ, जेणेकरून व्यवस्थित एकमेकांबद्दल माहिती मला तुमच्याबद्दल मिळेल. आज आता आपला पहिलाच दिवस आहे, मी लाईव्ह आलेलो आहे. तर जवळपास किती जण आहेत ते बघतो मी. कोणाला काही आरोग्याविषयी शंका असतील तर इथे आपण लिहू शकता, मांडू शकता. आज आपण पहिल्यांदा आलेलो आहोत आणि तुम्हाला सर्वांना भेटून खूप आनंद वाटत आहे. पहिलीच वेळ असल्यामुळे जास्त कोणी आलेले नाहीत, काही प्रॉब्लेम नाही. पुढच्या वेळेस तुम्ही संध्याकाळी 7 वाजता, ॲक्युरेट 7 वाजता रविवारी आपण भेटूयात. तेव्हा तुम्ही तुमच्या मित्रपरिवार, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या जवळच्यांना, ज्यांना कोणाला काही त्रास असेल तर त्यांनी तिथे प्रश्न विचारा. आणि आपण महिला दिनाच्या दिवशी काहीतरी जे काही करता येईल त्या दिवशी पण आपण एकत्र भेटू संध्याकाळी. जसा वेळ भेटेल तसं मी तुम्हाला आधी कळवेल. तुम्ही तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर असेच जे बरे झालेले आहेत मणक्याचे, गुडघ्याचे, टाचेचे, खुब्याचे, खांद्याचे, पॅरालिसिसचे आजाराचे, ते पेशंटचे आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही ते पहा. तुमच्यापैकी कोणाला काही त्रास असेल, जवळच्यांना असेल तर त्यांना ते पोहोचलं पाहिजे म्हणून आपले वेगवेगळे व्हिडिओज शेअर करा, स्टेटसला ठेवा. तसेच व्हिडिओ पूर्णपणे पाहून लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडले असतील तरच आणि तरच सर्वांना शेअर करत सर्वांचे आरोग्य कसे चांगले करता येईल यासाठी आपण सर्व प्रयत्न करूयात. तर आता कोण कोण आलेले आहेत? ठीक आहे. आपल्या जवळपास आपल्याकडे 4-5 मिनिटं झालेले आहेत, आपण लाईव्ह आलेलो आहोत. हां, आता पहिल्यांदाच लाईव्ह आलेलो आहे, अर्जंटमध्ये लाईव्ह आलेलो आहे, कोणाला मी कळवलं सुद्धा नाही, त्याच्यामुळे कोणीही लाईव्हमध्ये नाही आहे जास्त, पण त्याबद्दल मी क्षमस्व. पुढच्या वेळेस आपण तयारीत येऊ, तुम्ही पण तयार राहा, मी पण तयार राहील. तुमच्या वेगवेगळ्या शंकांना, तुमच्या वेगवेगळ्या प्रश्नांना आरोग्यदायी शंकांचे निरसन करू आपण. आणि आजपर्यंत जवळपास 1000 लोकांपेक्षा जास्त लोकांची सेवा करायचा मला योग आला. तर त्यांची सेवा कशी केली गेली, कसे कसे त्रास होते, काय काय, आणि ते त्रास तुम्हाला जर असतील तर ते कशा प्रकारे आपण बरे करू शकतो किंवा बरे करू शकतो, तर ते त्रास किती दिवसात बरे होतात, होतात का, किती दिवसांपर्यंत बरे होतात, या सर्व प्रश्नांवर आपण सविस्तर चर्चा येत्या रविवारी संध्याकाळी करायचा पूर्णपणे प्रयत्न करू. तसं तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला तसा मेसेज येईल. तुम्ही वाट पहा, मी पण तुमची वाट पाहील आणि आपण सर्व जण भेटू. काही प्रॉब्लेम नाही. येणाऱ्या जेव्हा लाईव्हला जवळपास 25-30, कमीत कमी 25-30 जण आपण सर्व येऊ. तुम्ही तेव्हा मेसेज करा, जवळच्यांना पण सांगा, जेणेकरून त्यांना शेअर करा, त्यांना वेगवेगळे व्हिडिओ पाहायला लावा, जेणेकरून जेव्हा ते हे व्हिडिओ पाहतील तेव्हाच त्यांना ह्या त्रासाबद्दल, त्यांना जो त्रास होतोय, मणक्याचा त्रास, मानेचा त्रास, हाताला मुंग्या, पायाला मुंग्या, हे त्रास कायमस्वरूपी बरे होतात हे त्यांना कळेल आणि त्यांना जसे कळेल तसे ते पण बरे होतील. आणि तुमचे नातेवाईक बरे झाले तुमच्यामुळे तर त्यापेक्षा आनंद त्यांना वेगळा नसणार, तुम्हाला वेगळा नसणार. आणि आम्ही सेवेसाठी तत्पर आहोत, यात काहीच वाद नाही. आजपर्यंत जी प्रामाणिक सेवा केली तशीच यापुढे पण करत राहू. ह्यावेळेस कोणाला शॉर्ट नोटीसमुळे जास्त कोणी आले नाही, पण पुढच्या वेळेस जे बरे झालेत ते पण पेशंट्स येतील, त्यांचे अनुभव तिथे लिहितील. प्लस तुम्हाला जर काही त्रास असेल, तुम्हाला वाटत असेल की हा त्रास जो आहे, औषध घेतोय, गोळ्या घेतोय, इंजेक्शन्स घेतोय, सलाईन घेतोय, तरी हा त्रास बरा होत नाही आहे. इवन काही काही डॉक्टर्सने आपल्याला ऑपरेशन जर सांगितलं असेल तरी आपण बऱ्यापैकी जर ऑपरेशन वाचवता येत असेल तर ऑपरेशन वाचवायचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि आत्तापर्यंत जवळपास ऑपरेशनच्या लेवलचे 250पेक्षा जास्त यशस्वी प्रयत्न आपण केलेले आहेत. यापुढे पण असेच प्रयत्न आपण करत राहू. <clears throat> तत्पूर्वी मला तुम्हाला हे सांगायचं आहे, तुम्हाला जर जे कोणी आले असतील त्यांनी हाय करा. कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. या प्रश्नांचे उत्तर आपण देऊ व्यवस्थित. आणि तुम्ही ह्यावेळेस नाही येऊ शकलात कारण यावेळेस शॉर्ट नोटीसमध्ये छोटासा प्रयत्न केला गेला आपल्याकडून, तर पुढच्या वेळेस तुम्ही पण तयारीत या. प्रश्न कोणकोणते विचारायचे, शंका कोणकोणते विचारायचे, मस्त गप्पा मारू, मस्त मजा करू. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल की हा XYZ त्रास बरा होतच नाही, असं काहीच नाही, सगळे आजार बरे होतात. जसं कुलूप दिले तर चावी दिलेली आहे, तसं त्रास दिलाय तर त्याला पण उत्तर दिलेलं आहे. फक्त आपल्याला त्या उत्तरापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. आणि आपल्या शरीर जर आपल्याला सांगते की इथे दुखते किंवा हे त्रास होतोय, जे जे आलेले आहेत त्यांनी पटपट हाय करा, म्हणजे मला कळेल किती जण आलेले आहेत, कोण कोण आलेले आहेत. हळूहळू यायला चालू झालेले आहेत. कोणाचा काही त्रास जर असेल किंवा नसेल. युवराज दादा नमस्ते. युवराज दादा तब्येत वगैरे कशी आहे कमेंट करून लिहा. आणि पुढच्या वेळेस आपण रविवारी येऊच. रविवारी जेव्हा आपण येऊ तेव्हा, आता शॉर्ट नोटीसमध्ये आलेलो आहे लाईव्ह, रविवारी येऊ तेव्हा सगळ्यांना मी आधीच मेसेज करेल, जेणेकरून 25 ते 30 जण असतील, वेगवेगळे त्रास, वेगवेगळे शंका मी निरसन करेल. आता हा पहिलाच आपला प्रयत्न आहे लाईव्ह यायचा. आत्तापर्यंत बरेच पेशंट जे बरे झाले तुम्ही पाहू शकता. त्यांचे व्हिडिओ तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सगळीकडे शेअर करा, जेणेकरून असे त्रास असतील तर ऑपरेशन टाळतील त्यांचे, तुमच्या जवळच्यांचे. धन्यवाद युवराज दादा तुम्ही आल्याबद्दल.
जेव्हा आपण नेक्स्ट टाईम येऊ, आपण काहीतरी असं मी काहीतरी प्रश्न विचारेल तुम्हाला आणि त्याचे उत्तर जो देईल त्याला आपण बक्षीस पण देऊ, यातही काही वाद नाही. आणि कोणता व्हिडिओ तुम्हाला सर्वात जास्त आवडलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही तिथे त्याची लिंक लिहा, त्या व्हिडिओचं नाव लिहा, त्या आजींचं, त्या बाबांचं, त्या काकांचं काय त्रास होता जो तुम्हाला आवडलाय जास्त, किंवा अजून यूट्यूब चॅनलमध्ये अजून आपण काय काय करू शकतो जेणेकरून जसं तुमच्यापर्यंत पोहोचलोय तसं बाकीच्यांपर्यंत पण मला पोहोचता येईल. तुम्ही कमेंट करून तुम्ही सजेशन्स पण देऊ शकता, तुम्हाला काही शंका असतील तर ते करू शकता. धन्यवाद. जे जे आले त्यांनी हाय करा, म्हणजे मला कळेल कोण कोण आलेलं आहे. आणि तुम्ही जसे आलात तसे तुम्हाला जर वाटलं तर शेअर करा, जेणेकरून बाकीचे पण येतील. सर्वांना लाईव्ह यायला लावा, जेणेकरून त्यांच्या ओळखीत त्यांच्या आजींना, आजोबांना, त्यांच्या काकांना, मावशीला, मित्राला जे आपल्याला माहीत नाही ते त्रस्त असतील, त्यांना कळत नसेल की करावं काय, एवढे डॉक्टर्स झाले, तर ते आपण त्यांच्या शंकांचं निरसन करू, योग्य मार्गदर्शन करू. तुमच्या सहकार्यामुळे त्यांना योग्य दिशा दिसेल, ज्यामुळे ते बरे होतील आणि ते बरे होतील तसेच सगळे बरे होत. शक्यतो पहिली गोष्ट तर कोणाला त्रासच होऊ नये आणि होत असेल तर ते योग्य ठिकाणी जाऊ. आलेत आता कोण आलेत, कृपया आले असतील तर हाय करा, जेणेकरून मला कळेल कोण आले. सूरज सर धन्यवाद. आपण रविवारी परत येणार आहोत, तेव्हा आपण सर्वांना आता शेअर करा, जेणेकरून सगळे येतील. आणि अजून त्यांचे काही शंका असतील, जसं तुम्हाला जे काही शंका असतील तुम्ही पण विचारू शकता. रविवारी आपण तयारीत येऊ, पहिल्यांदाच आपण आलेलो आहेत आणि जे आत्ता आलेलो आहे त्यात आपण तयारी वगैरे काहीच केली नाही, त्याच्यामुळे जास्त कोणाला माहीत नाही. तर तुम्हाला जसं माहीत झाले, रविवारी संध्याकाळी 7 वाजता आपण येण्याचा प्रयत्न करणार आहोत. रविवारी संध्याकाळी 7 वाजता सगळ्यांनी तयार राहा आपापल्या शंका घेऊन. आत्ता पण कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील, आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते काही सांगायचे असेल, कमेंट करायचे असेल तर कमेंट करा, व्हिडिओना लाईक करा, व्हिडिओ जवळच्यांना शेअर करा, स्टेटसला ठेवा, जेणेकरून फिजिओथेरपीबद्दल आणि मणक्याचे आजार बरे होतात, गुडघ्याचे आजार बरे होतात याबद्दल लोकांना शाश्वती येईल. आजकाल बऱ्याच जणांनी गरज नसतानाही ऑपरेशन करायचा केविलवाणा प्रयत्न केला. जिथे गरज आहे तिथे काहीच पर्याय नाही, पण ऑपरेशन जर वाचत असेल तर आपण वाचवण्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
सूरज सर सुनील पडवळ सर धन्यवाद, तुम्ही आलात. सूरज सर धन्यवाद. युवराज सर धन्यवाद. सुनील सर, 5 वर्षापूर्वी लकवा झाला होता, 2 वर्षांपूर्वी 3 किलोमीटर चालणे होते, आता 100 मीटर पण चालणे होत नाही, पाय खूपच दुखतो, पाय जमिनीवर ठेवूशी वाटत नाही. सुनील सर, हा त्रास तुम्हाला किती दिवसांपासून आहे? 5 वर्षांपासून आहे. तुम्ही उपचार घेताय. 2 वर्षांपूर्वी तुम्हाला 3 किलोमीटर चालता येत होतं, आता 100 मीटर पण चालत. सुनील सर, तुमचं वय काय? सुनील सर, तुमचं वय लिहा, जेणेकरून मला तुमच्या केसबद्दल मला सांगता येईल व्यवस्थित. आणि तुम्ही कुठून बोलताय, कुठून आहात तुम्ही सुनील सर? सुनील सर, तुमचं वय आणि तुम्ही कुठून आहात ते लिहा. 51 वय आहे. बर बर. सुनील सर, तुम्हाला जो काही त्रास झालेला आहे तेव्हा तुम्हाला खूप वाईट वाटले, पण हा त्रास बरा होऊ शकतो. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जे पॅरालिसिस झालेले एक बाबा आहेत, बरे झालेले, त्यांचा व्हिडिओ तुम्ही पहा. गोलेगाव, सुनील सर तुम्ही तर शिरूरमधलेच आहात. सुनील सर तुम्ही काहीच विषय नाही, यूट्यूब चॅनलमधून आपला नंबर भेटेल, नंबरवर मला कॉल करा, आपण व्यवस्थित उपचार देऊ आणि तुम्हाला जेवढं मला बरं करता येईल तेवढं मी बरं करेल. सुनील सर तुम्ही आलात, खूप खूप भारी वाटलं. आता मी अजून आहे 5-10 मिनटं, तुम्ही शेअर करा जेणेकरून तुमच्या नातेवाईकांना, ओळखीच्यांना याचा लाभ होईल, त्यांना पण काही त्रास असेल तर बरे होतील. सुनील सर तुम्ही आता फक्त एक काळजी घ्या, थंडीच्या दिवसात लवकर जास्त अंथरुणाच्या बाहेर पडू नका. तशी थंडी आता कमी झालेली आहे, आता बऱ्यापैकी गरम होतंय, पण थंडीत जास्त चालणं वगैरे टाळा आणि ऊन पडल्यावर चालायचा थोडा थोडा प्रयत्न करा. तुमच्या नसा ज्या आखडलेल्या आहेत त्या व्यायामाने मोकळ्या होऊ शकतात. फिजिओथेरपी मशीनने तो त्रास बरा होऊ शकतो. सुनील सर शक्य असेल तर आपण लवकरात लवकर भेटू आणि तेव्हा मी व्यवस्थित चेक करेल. पॅरालिसिस आजार हा बरा होतो. तुमचं वय खूप नाही आहे की बरा होणार नाही. तुमचं वय 80-90 असतं तर मी म्हटलं असतं की तुम्ही उपचार घेऊ नका, पण मी तुम्हाला म्हणतोय उपचार घेऊन बरा होऊ शकतो. सुनील सर धन्यवाद, तुम्ही आलात. आणि रविवारी आपण, तुम्हाला सांगायला मला आनंद होईल, रविवारी आपण लाईव्ह येणार आहोत. आत्ता शॉर्ट नोटीसमध्ये मी आलो आहे, कोणाला माहीत नाही आहे, त्याच्यामुळे कोणी आलेलं नाही आहे लाईव्ह ह्यावेळेस जास्त. पण पुढच्या आत्ता येणाऱ्या रविवारी संध्याकाळी 7 वाजता आपण प्रॉपर वेने सगळे लाईव्ह येऊ. तेव्हा सगळे तुमचे त्रास वगैरे काय काय जे आलेले आहेत त्यांनी हाय करा, जे आलेले आहेत त्यांनी हाय करा, जेणेकरून मला कळेल की कोण आलेले आहे, त्यांना काय त्रास होतोय. तुम्हाला जो त्रास होतोय, जी शंका आहे ती तुम्ही मांडा, लिहा, त्याचं आपण उत्तर देऊ.
सुनील सर, पॅरालिसिस झालेला आहे. पॅरालिसिसमध्ये हातापायाला जॉईंटला कडकपणा येतो. तो कडकपणा येऊ नये किंवा कमी व्हावा म्हणून पर्टिक्युलर व्यायाम असतात, ते व्यायाम आपण घेतो ते. आणि हे मसाज करून हा आजार बरा होत नाही. हा आजार वर्षभरात बरा झालाच पाहिजे होता. तुम्ही योग्य डॉक्टरांकडे एकतर गेले नसणार किंवा योग्य उपचार तुम्हाला भेटला नसणार किंवा तुम्ही प्रॉपर उपचार योग्य पद्धतीने तुम्हाला घ्यायला जमले नसेल, त्यामुळे तुम्हाला एवढे 5 वर्ष लागले, नाहीतर एवढं लागत नाही. पॅरालिसिस घाबरण्यासारखा त्रास नाही. पॅरालिसिस बरा होतो, होताना मी पाहिले आणि मी केलेले पण आहे, त्याच्यामुळे तुम्ही घाबरूच नका. जो काही हातापायाच्या जॉईंटला कडकपणा आलेला आहे तो कडकपणा कमी होईल. आणि लवकरच आपण उद्या सुद्धा येऊ लाईव्ह, उद्या सुद्धा लाईव्ह येणार आहोत. तर प्लीज कृपया उद्या मी मेसेज टाकेल, तर तुम्ही उद्या शक्य झालं तर उद्या लाईव्ह येईल आणि तुम्ही शेअर करा. आपले व्हिडिओ पहा, सगळे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, कमेंट करा, त्याच्यावर हे शेअर करा, जेणेकरून तुम्हाला जो त्रास सहन करावा लागला तो जर कोणाला त्रास असेल त्या पद्धतीने मणक्याचे, गुडघ्याचे, टाचाचे, खुब्याचे, खांद्याचे, पॅरालिसिसचे, तर ते पण बरे होतील. कोण आले नवीन हाय करा, काही असेल शंका तर सांगा. तुमचं स्वागत आहे. हा सुनील सर, मसल वेदना खूप होतात, त्यासाठी मशीन असतं, फिजिओथेरपी मशीन आहे आपल्याकडे. त्या मशीनने वेदना कमी होतील आणि तुम्हाला एक 10 ते 15 दिवसातच जाणवणार आहे फरक. फरक 10-15 दिवस यासाठी म्हणतोय की तुमचा त्रास हा 15 वर्षांपासून आहे. कोण कोण जे जे आले 5 वर्षापासून आहे आणि तुमचं वय 51 आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल. जे आले त्यांनी हाय करा. मी डॉक्टर आहे, तुमची शंका सांगा जेणेकरून आपण त्या शंकेवर बोलू. आणि सर जे तुम्ही हळूहळू व्यायाम चालू करा, जेवढे तुम्हाला शक्य आहे तेवढंच व्यायाम करा, खूप जास्त चालू नका, खूप जास्त जोर लावू नका. सुनील सर, तुम्हाला बोलायला काही त्रास होतोय का सर? बोलताना आधी त्रास होत होता का किंवा आता होतोय का? आणि जे कोणी नवीन आले, खूप धन्यवाद सर, तुम्ही हाय करा. तुमचा काय त्रास आहे ते मला सांगू शकता, आपण त्यावर चर्चा करू, जेणेकरून तुमचा त्रास कसा कमी होईल याची माहिती तुम्हाला व्यवस्थित भेटेल आणि भीती वाटणार नाही. घाबरण्यासारखे काही त्रास नसतात. जे जे आले त्यांनी हाय करा. <clears throat> सुनील सर, तुमचा जो त्रास आहे आजपर्यंत तुम्हाला काय कोणी सांगितल्याबद्दल मला माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगतो हा त्रास बरा होतो. हा त्रास खूप त्रासदायक आहे, यात काहीच वाद नाही. याचा अर्थ हा त्रास कधीच बरा होत नाही असं नाही आहे. तुम्हाला 5 वर्ष म्हणजे खूप दिवस तुम्ही त्रास सहन केलेला आहे. आपण प्रयत्न करू हा त्रास लवकरात लवकर तुमचा मस्त कसा होईल आणि तुम्ही ह्या वेदनेतून कसे बाहेर पडाल याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल. तुम्ही YouTube चॅनलवर बाकीचे जास्त वेळ बोलल्यावर बोबडी वळते, म्हणजे तुम्हाला स्पीच थेरपी पण द्यावी लागणार आहे सुनील सर. तुम्हाला जास्त त्रास होत नाही बोलताना, पण खूप जास्त बोलल्यानंतर बोबडी वळते, म्हणजे त्याच्यावर अजून काम करणं गरजेचं आहे. त्याच्यावर पण आपण काम करू. तुम्ही माझा नंबर आहे, जे कोणी आलेले आहे त्यांनी हाय करा. जे कोणी आता लाईव्ह आलेले आहे त्यांनी हाय करा. आपल्याला ह्या लाईव्ह माध्यमातून ज्यांना काही कोणाला त्रास असतील त्यांचे त्रास आपल्याला कसे कमी करता येतील, कसे घालवता येतील, जसे बाकीच्यांचे घालवलेत तुम्ही ह्या चॅनलवर बघा बाकीचे व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला कळेल की मणक्याचे, गुडघ्याचे, टाचेचे, खुब्याचे सगळे आजार जातात. जे कोणी आलेले असेल हाय करा. कोणाला काही त्रास असेल तर तसं टाईप करा. हां सर, नंबर घ्या माझा 8624860808. सुनील सर, व्हिडिओ पाहिले तर माझा नंबर भेटेल, काही प्रॉब्लेम नाही. कॉल करा, आपण व्यवस्थित बसून बोलू, मी चेक करेल. सुनील सर घाबरू नका. <clears throat> आणि आपण 2-1 दिवसामध्ये परत 7 वाजता येऊ, ते तुम्हाला मेसेज करा तुम्ही, जेणेकरून माझे स्टेटस पण तुम्हाला दिसतील. कोणी नवीन आले असेल तर हाय करा. काय त्रास होतोय आज आपण ॲक्च्युली जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं नाही की मी लाईव्ह येतोय आणि पहिल्यांदाच लाईव्ह येत आहे, त्यामुळे जास्त कोणालाच माहिती नाही आहे. पण असं लाईव्ह आपण रविवारी फिक्स येणार आहोत संध्याकाळी 7 वाजता. सर्वांनी तयार राहा, आपापले शंका प्रश्न विचारा, जेणेकरून जे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजपर्यंत भेटली नाहीत त्या प्रश्नांचे उत्तर आपण देऊ. जे कोणी आले हाय करा. अजून कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. आमचे व्हिडिओज कसे वाटतात, कसे वाटले का, पाहिलेत का नाही पाहिलेत अजून का पाहिजेत ते पण तुम्ही कमेंट करू शकता.
हां सुनील सर, तुम्ही जेव्हा येणार तेव्हा तुमचे मागील जे फाईल्स असतील, जे काही डॉक्युमेंट्स असतील, जे तुम्ही आत्तापर्यंत ट्रीटमेंट घेतलेली आहे ती जर फाईल आणली तर मला खूप सोपे होईल. तुम्ही कॉल करून या, आपण तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आणि सुनील सर, टेन्शन घेण्यासारखं त्रास नाही, काळजी करण्यासारखा त्रास आहे. आपण ती काळजी घेतली तर तो त्रास चालला जाईल बऱ्यापैकी. मी तुम्हाला आश्वासन देतो, 5 वर्ष झालेले असले तरी. हा एवढा आहे की हळूहळू फरक दिसेल, पण काहीच फरक न दिसण्यापेक्षा काहीतरी फरक दिसतोय ही खूप महत्त्वाचं असेल. आणि जेवढा जास्त फरक तुम्हाला देता येईल, पटपट बरं करता येईल, तेवढा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. अजून कोणी आलेलं आहे का? हाय करा. काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही विचारा. <clears throat> तुमच्याबद्दल सांगा, आमच्या व्हिडिओबद्दल सांगा, कसे व्हिडिओ वाटले, काय वाटले, तुम्ही जर पाहिले असतील तर. आणि जर पाहिले नसतील तर कृपया पहा, आवडले तर लाईक करा. जे आत्ता कोणीतरी आले त्यांनी काय त्रास होतोय, कसे आहात, हाय करा, जेणेकरून कळेल की तुम्ही आलेले आहात. आत्ता जास्त कोणाला सांगितलं नाही, त्याच्यामुळे जास्त गर्दी नाही आहे, पण रविवारी भरपूर जण लाईव्ह असतील, लाईव्हला येतील, यात काहीच वाद नाही. <clears throat> जे कोणी जेणेकरून मला कळेल कोण कोण आले, काय काय त्रास होते. मला काही तुम्हाला जर काही त्रास होत असेल तर तो त्रास तुम्ही मला सांगू शकता, जेणेकरून आपण त्यावर काही विचारविमर्श करून गप्पांमध्ये तो त्रास कसा बरा होईल यावर चर्चा करू. आणि तुम्ही बरं होण्यासाठी डायरेक्ट तुम्ही या, भेटा आणि बरे व्हा. आत्तापर्यंत मणक्याचे, गुडघ्याचे, टाचेचे, खुब्याचे आजार औषध गोळ्यांनी बरे होत नव्हते, पण आता ते आजार आपल्या फिजिओथेरपी उपचार, व्यायाम याने आपले बरे होत आहेत. मी प्रयत्न करेल उद्या पण ऑनलाईन यायचा, लाईव्ह यायचा. 8624860808 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, एकदा कॉन्टॅक्ट करा. काही त्रास कोणाला असेल रिपोर्ट्स पाठवा. जर रिपोर्ट काढले नसतील तर त्रास काय आहे ते सांगा, आपण त्याच्यावर उपचार करून तो त्रास बरा करू. <clears throat> अजून कोणाला काही असेल विचारायचं, कोणाला काही वाटत असेल, त्यांना त्रास कसा आहे, काय आहे, तर जे आता आहेत त्यांनी हाय करा. आता जे आहेत त्यांनी हाय करा, जेणेकरून त्यांना काही त्रास असेल तर त्यावर आपण चर्चा करू शकतो. 5 मिनिटात लाईव्ह बंद होणार आहे, तर जे आत्ता ऑनलाईन आहेत त्यांनी हाय करा. आणि कृपया आता हे जो व्हिडिओ पाहताय तुम्ही पहिल्यांदाच लाईव्ह आल्यामुळे जास्त कोणाला आपण सांगितलं नाही, पण पुढच्या वेळेस आपण मोठ्या संख्येने लाईव्ह येऊ, भेटू आणि मी प्रयत्न करेल उद्याच लाईव्ह यायचा. आपण प्रयत्न करू जेणेकरून अजून जास्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या मनातलं काय आहे हे पण मला कळेल आणि सर्व आनंदी आनंद सगळे बरोबर टकाटक मस्त होतील. शेवटचे 2-3 मिनिटं राहिलेत, कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. सुनील सर, तुम्हाला काही त्रास असेल, अजून काही शंका असतील, अजून काही विचारायचं असेल तर विचारा. कोण आहेत त्यांनी हाय करा, त्यांना काही प्रश्न असतील तर त्यांनी विचारा. चला आपण बंद करत आहोत लाईव्ह. आजचा दिवस खूप मस्त. सुनील सरांचे, सूरज सरांचे, प्रतीक्षा मॅडमचे सर्वांचे खूप धन्यवाद. युवराज दादा खूप धन्यवाद, तुम्ही आलात, तुम्ही वेळ दिला तुमचा. आपण उद्या लाईव्ह येणार आहोत, तर उद्या सर्वांनी सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या ओळखीचा कोणाला काही त्रास असेल तर ते बरे होतील आणि ते पण त्यांचे जे काही शंका असतील त्यांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी लाईव्हला येतील आणि त्यांचे पण शंकांचे निरसन आपण करूया. चला धन्यवाद, तुम्ही खूप खूप धन्यवाद, तुम्ही आलात, तुम्ही वेळ दिलात आणि शॉर्ट नोटीसमध्ये पण तुम्ही तुमच्या आपल्या शरीरासाठी माझ्यासाठी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आता उद्या परत प्रयत्न करू संध्याकाळी 7-7:30ला परत लाईव्ह यायचा. तर उद्या बऱ्याच जणांनी लाईव्ह या, शेअर करा जेणेकरून आपले आणि आपले जे व्हिडिओ आवडले असतील तर कमेंट करा, शेअर करा, त्यात काहीच नाही बॉस, सगळे करा मस्तपैकी, तुम्ही बरे व्हा, सगळे बरे व्हा आणि आम्ही सेवा द्यायला तयार आहोत. धन्यवाद.